तो काळ साधारण अठराव्या शतकातील होता. त्यावेळेचा समाज आणि लोकांची विचारसरणी कशी होती ह्याबद्दल आपण जाणकार आहोतच. अशाच कठीण समयी एक अवघड पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला आनंदीबाई जोशी यांनी. तो काळ असा होता जेव्हा महिलाच महिलांना मागे खेचत होत्या. स्त्री शिक्षणाला विरोध होता. अशा अवघड काळात आनंदीबाई जोशी यांनी एक फार मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे डॉक्टर होण्याचा. समाजाची पर्वा न करता आनंदीबाई तयार झाल्या हे भलं मोठं शिवधनुष्य पेलायला. आणि त्यांच्या या प्रवासात त्यांच्या हाताला हात लावून त्यांची ताकद वाढवण्यास खंबीर होते ते म्हणजे गोपाळराव जोशी. समाजाच्या फाटक्या विचारांना जाळून टाकत आनंदीबाई जोशी झाल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर, डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी. आणि इतिहास घडला. याच इतिहासाची पुनरावृत्ती किंवा नवीन अध्याय. एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलीच्या मनात बीज रुजलं डॉक्टर होण्याचं. आज त्या बीजाचं वटवृक्षरूपी कार्य आपण सगळेच पाहतोय. Doctor Toral Nilesh Shinde government कॉलेजमधून वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून आपण डॉक्टर ही पदवी मिळवलीत. डॉक्टर झालो म्हणजे आता आपण पैसे कमवू आणि सेटल होऊ अशी मानसिकता आपण बाळगली नाहीत. त्या पहाटे एक फोन कॉल आला आणि आपला समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. त्या फोन कॉलने आपल्याला विचार करायला भाग पाडले. तेव्हा आपण विडा उचललात तो जनसेवेचा. चांगला पैसा मिळू शकेल अशा कोणत्याही विषयात आपण स्पेशलायझेशन न करता ज्या विषयाबद्दल समाज अजून जागरूक नाही असा विषय आपण निवडलात आणि आपण निर्णय घेतलात रत्नागिरीमध्ये टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू करण्याचा. जसं आपण म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा मोलाचा वाटा असतो, तसंच एका खंबीर स्त्रीमागे हात असतो तो एका कर्तृत्ववान पुरुषाचा, डॉक्टर निलेश शिंदे. सर, आपण बळ दिलं झेप घेणाऱ्या पंखांना आणि ही भरारी उंच झाली. आज हा आपला हॉस्पिटल रूपी वटवृक्ष दहा वर्षांचा झाला आहे. पूर्वी स्त्री शिक्षणाबद्दल लोकांची असलेली मानसिकता बदलण्याची गरज होती. स्त्री शिक्षण कमीपणाचं किंवा चुकीचं मानलं जात होतं. त्याचप्रमाणे आज I V F सारख्या वैद्यकीय उपचारांच्या मदतीने मूल जन्माला घालणे कमीपणाचं समजलं जातं. ही गोष्ट लपून छपून करण्याची आहे असंही अनेकांना वाटतं. ज्या प्रकारे स्त्री शिक्षणाला होणारा विरोध बाजूला सारत आता महिला शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात उंच भरारी घेत आहेत, त्याचप्रमाणे पुढील काही वर्षात I V F ही दाम्पत्यांसाठी लपवण्याची नाही तर अभिमानाने सांगण्याची गोष्ट ठरेल याची आम्हाला खात्री वाटते.
हॉस्पिटलमध्ये आलो म्हणजे फक्त I V एफच केलं जाणार असा एक गैरसमज प्रत्येक दाम्पत्यामध्ये असतो. I V F सेंटरला आलेल्या दाम्पत्याला सुरुवातीला औषधं दिली जातात वंध्यत्व दूर करण्यासाठी. जर त्यातूनही गर्भधारणा होत नसेल तर त्यानंतर I V F करण्यात येते. हे आणि असे अनेक I V F बद्दलचे गैरसमज दूर होऊन I V F हा एक उत्तम पर्याय म्हणून समाज स्वीकारेल ह्यात शंका नाही. डॉक्टर निलेश शिंदे आणि Dr. Toral Shinde आपला ह्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. ही तर फक्त सुरुवात आहे, अजून खूप प्रवास बाकी आहे. आपल्याला या संपूर्ण प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा. आणि ह्या निमित्ताने प्रत्येक स्त्रीला आणि तिच्या मागे खंबीरपणे उभ्या असलेल्या प्रत्येक पुरुषाला आमचा मानाचा मुजरा.